शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे Manisha Walunj. तर नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात मैत्रिणी एक असं नवीन पॉझिटिव्ह थॉटने करूया. तर कुठलाही एक छान असा संकल्प मनात घ्यायचा आणि असं पॉझिटिव्ह एक एनर्जी आणि ऊर्जा घेऊन आपला नवीन दिवस उगवत असतो, जे की आज आपलं चाललेलं आहे आपल्या झाडांचं रंगरंगोटी कलर काम. तर मैत्रिणींनो, आता इथे मी बनवते बटाट्याची भाजी. तर सकाळच्या पारी सगळ्यांचीच गडबड गडबड असते, काय बनवावं भाजीला काय नाही. तर मी फोडणीचं वरण बनवले आणि बटाट्याची भाजी केली आहे. तर मैत्रीण, गडबड अशी आहे की मला जायचं आहे कांदे काढायला शेतामध्ये आणि अगदी 8-10 दिवस झाले आपले निम्मे कांदे काढून झालेत आणि निम्मे राहिलेत, त्याची पार पात वाळून गेली, पण माणसं काय भेटाना. तर 4-6 दिवस झाले सगळे माणसांची चौकशी चालली होती, पण माणसंच काय भेटाना. तर आता कशी अशी आपल्या एकलव्य वस्तीवरची आज माणसं भेटलेत. अगदी 6:45 वाजताच मी त्यांच्या मैत्रिणी घरी गेले आणि आता त्यांना सांगितलेलं आहे. तर चला, आज बरीचशी माणसं येणार आहे आणि आजच्या आज आपला अगदी कांदे काढून होणार आहे, कारण जेवढे माणसं लागतात त्यापेक्षा 4-2 हजार घेतले. एक दिवसच सगळं आपला कांदे काढायचा खटक्या मिटवावं म्हटलं, कारण तशातच आलेली आहे आपली यात्रा 2-3 दिवसावरती. तर चला, आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आज जाऊया आपल्या शेतात कांदे काढायला. आज बघा आपल्या झाडांना चाललेले आहे रंगरंगोटी. तर मस्तपैकी चुना आणि घेरू, घेरू आणि चुन्याचा कलर देतात आपले गणेश भाऊ. आणि हे बघा इकडे ह्या पण नारळाच्या झाडाला दिलेलं आहे. असं मस्तपैकी सावली आहे आपल्या अंगणात नारळाच्या झाडांची आणि चालले सगळ्या झाडांना कलर द्यायचं काम. सगळीकडे दिले द्यायचं आहे आता कलर. जे जे आपल्या अंगणात झाड आहे ना, हे बघा हे आपलं इथं आपल्या ओट्या अंगणामध्ये आंब्याचं झाड आहे, त्याला पण चाललंय. तर आता सगळ्या झाडांना कलर झाल्यावर आपण बघणार आहे. आता आपल्या लिंबुणीच्या झाडाला पण चाललंय कलरचं काम. तर आज सगळं भाऊ झालं ना फायनल काम आपलं?
हो हो हो, झालं झालं.
सगळं आपल्या घराचं सगळं फायनल झालेलं आहे कलरचं काम आणि आपल्या शेतातील कांद्याचं काम देखील आज फायनल होणार आहे, कारण आज खूप जास्त माणसं घेतले ते कांदे काढाय. आणि आता सकाळी सकाळी आपली ही रंगरंगोटी चालली आणि आता आपण वावरात गेल्यावर आपण किती माणसं घेतले आणि आज रंगाचंही घराच्याही कलरचं काम पूर्ण आणि आपल्या शेतातही कांदे काढणीचं काम पूर्ण होणार आहे. काही रंग सगळे संपले आणि जे उरलेले सुरलेले रंग राहिले ते बघा आपल्या घडुशीला दिलाय. धान्य ठेवताना आपण धान्याची पोती ते घडुशी, इकडं काय सगळं आहे हत्यारं आपले, खोरं फावडं, आपली मान्य आहे याची चप्पल ठेवायचं स्टँड. हां, हे आपले सोपान भाऊ आहे, त्यांनी हे उरी सुरीचा माल दिलेला आहे सगळ्या याला, आहे का नाही. आणि इकडं आपली शिडी आहे, इकडं ठेवली आहे टांगून. तर सगळ्या सामानाला माल रंग देऊन झालेला आहे.
तर हे बघा, आपले चाललेले कांदे काढणे आणि अगदी आजचा आहे सर शेवट. तर आपल्या सगळ्याच बायका आहे बा, सगळ्या एकलव्य वस्तीवरच्या बायका आहे. इकडे अरे चिल्ल्या पिल्यांनो, चिल्ल्या पिल्यांना सुट्टी लागलेली आहे बघा, प्रत्येकाच्या हातामध्ये गोलोली आहे. काय पाखरं मारायचे का आपलं मधमाशांचं मोळ काढी त्या नाही रे? हा, अरे बोला. अरे आपल्या घरी पण आहे ना चिकूच्या झाडाला मधमाशा येणार का गाड्या? हा म्हणतोय बाबा. तर हे बघा, सगळ्या बऱ्याचशा बायका आहे आपल्या एकलव्य वस्तीच्या आहे सगळ्या. आणि आता सकाळपासून अगदी काढते, कालच्यापासून ह्या वावराला सुरुवात केली. तर आपल्या बाईन ते लय ओरडतात मला, कारण लय गवत आहे, पण कांदा वाळून गेलाय. आता गवत असलं तरी काही इलाज नाही. काय बाई, दिवसभर हाल झालं ना?
लय हाल झालं आमचं.
<laughs> बाईंचं लय हाल झालं, जरा गवतच ह्या वावरामध्ये, त्याच्यामुळं आता तर झालं काढून. आता हे बघा, अगदी शेवटचीच पात राहिलेली आहे. इथपर्यंत अर्ध्या ह्याच्यापर्यंत म्हणजे झाले काढून कांदे आपले. कितवीला आहे रे तू? शाळेत जातो का नाही? पहिलीला आहे का? आणि तू रे? सातवी. आणि ते पुढचे तिकडं पळाले आहे ते? हा का? आता सुट्ट्या लागल्या ना तुम्हाला? नाही लागल्या अजून? आता बाई आपली यात्रा आली 2-3 दिवसात. हा, तर आमची जे काय गावची ग्रामदैवत आहे आपली मुक्ताई माता, तर काठीचा मान तुम्हालाच आहे ना बाई? आपल्या बघा वर बघा जरा.
हा, बघितलं बघितलं.
एकलव्य वस्तीवरतीच मान आहे त्यांच्याच इथं काठी बसलेली आहे ना. तर 7 दिवस आपल्या झेंड्याला दर्शन वगैरे घ्यायचं, भजायचं आहे का नाही? आणि त्यानंतर आता यात्रा 2-3 दिवसात आली, तर चला आता पटपट आणलं यांना.
आपल्या यात्राला या.
हा, कधी यात्रा सांगा सगळ्यांना.
शनिवारी या, यात्राला या.
बाय बाय करते, पण सगळ्यांनी काही तोंड बांधून घेतले ते, कारण ऊन जास्त आहे ना आई. बघा टोप्या बिप्या काय कोणी टोप्या काढाय मागती नाही, कारण उन्हाचा तेवढा तडाखा होता दिवसभर. काढला ना इकडं आपला मना भाऊ व्हायचं काम करतो का काटायचं नुसतं? इकडं बघ मना भाऊ आपला ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, पण आज आलाय कांदे काढाय ना. तर झालेला आहे आपल्या कांद्यांचा आज सर शेवट झालाय. आता थोडंच राहिलंय बघा इथपर्यंत 2-2 ढिगाल. आपला पहिला काही ह्या वावरातला कांदा काढला होता तो इकडे लावला, आणि आता वरच्या वावरातला अर्धा पुढच्या तोंडाला लावलाय, आणि अजून अर्धा मैत्रीण पार त्या साईडला लावलाय. तर चला तिकडे जाऊन बघू. इकडं काय हा अर्धा कांदा टाकलेला आहे, आणि ही आपली पहिलीची जुनी म्हणजे आधी काढलेला कांदा आहे ना तो इथं मधी टाकला. मधी पावसाच्या वातावरणामुळे 8 दिवस गेले मैत्रीण, 8-10, आणि त्यानंतर काही पुढं पण टाकलाय.
इकडं काय असा आपला असा लाल भडंग कांदा निघालेला आहे मैत्रिणींनो. तर चला, झालेला आहे आज सरशेवट कांद्यांचा काढून.